संगमनेरला MIDC व्हावी म्हणून त्यांनी उदय सामंत जे आहेत मंत्री, त्यांना फोन लावला आणि सांगितलं की 2 महिन्यामध्ये MIDCचं आम्ही नोटिफिकेशन काढू. आता निवडणूक प्रचार आहे, सगळ्या गोष्टी बोलाव्या लागतात. संगमनेरमध्ये MIDC का झाली नाही आजपर्यंत, अनेक लोक प्रश्न विचारतात. मला आपल्याला विनम्रपणे सांगायचंय, MIDC करायची असेल तर त्याच्यासाठी पहिलं लागतं पाणी. प्रत्येक धरणामध्ये, प्रत्येक नदीच्या पाण्यावर, प्रत्येक तलाव, जिथं जिथं सरकारी मालकीचा तलाव आहे त्याच्यात 3 प्रकारचे पाण्याचे आरक्षण असतात. एक पिण्याचं पाणी, दुसरं शेतीसाठी पाणी आणि औद्योगिक पाणी म्हणजे MIDCचं पाणी. औद्योगिक पाणी हे कुठेही 10% जास्त रिझर्व्ह करता येत नाही. भंडारदरा धरणाचं, निळवंडे धरणाचं औद्योगिक पाण्याचा कोटा केव्हा संपलेला आहे. ते पाणी नसल्यामुळं आपल्याकडे MIDC होऊ शकत नाही, हे तांत्रिक कारण आहे. आज आपल्याकडे कुठंतरी पाणी आता पोहोचायला लागलेलं आहे आणि म्हणून 7/4/2025 ला, म्हणजे आजपासून 8 महिने आधी मी स्वतः उदय सामंतांना पत्र लिहिलं की अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागात महाराष्ट्र राज्य औद्योगिक महामंडळाच्या वतीने औद्योगिक वसाहत स्थापन करण्याबाबत साहेबांनी, आदरणीय उदय सामंत साहेबांनी त्याच्यावर तातडीने कार्यवाही करावी असा शेरा मारला आणि मला सांगितलं पाहिजे की 26/9/2025 ला MIDCचे गणेश राठोड नावाचे प्रादेशिक अधिकारी अहिल्यानगर यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहिलं की संदर्भ आहे माननीय आमदार Satyajeet Tambe, Vidhan Parishad सदस्य, महाराष्ट्र राज्य यांचे पत्र क्रमांक A 302 2025 दिनांक 7/4/2025 रोजी माननीय उद्योग मंत्री महाराष्ट्र राज्य यांनी केलेले, यांनी शेरा मारलेले पत्र आणि त्याच्यानंतरचे सगळे उल्लेख आहेत. हे पत्र त्यांनी दिलं आणि 26/9/2025 ला संगमनेरच्या साकूर भागामध्ये MIDC स्थापन होण्याच्या दृष्टीने तिथं सर्वे करायचं काम देखील चालू झालं आणि ते चालू झाल्यानंतर हे कळालं आणि कळाल्यानंतर काल इथं सांगितलं की 2 महिन्यामध्ये आम्ही MIDC करणार आहे. साहेबांनी फोन लावला, कदाचित शिंदे साहेबांना माहिती नसेल. दुसरा फोन शिंदे साहेबांना लावला, बरं ते जाऊ द्या. MIDCचं दुसरं पत्र 13/11/2025 ला परत आलं मला. संदर्भ माझंच नाव आहे, दुसरं कोणत्या आमदाराचं नाव नाही. हे पत्र देखील मी तुम्हाला पाठवणार आहे आणि त्याचा अहवाल साकूरचा तयार झाला.
संगमनेर सेवा समिती, संगमनेर सेवा समिती.